लाडक्या बहिणींमुळे राज्य संकटात आलंय संजय गायकवाड ठाकरे बंधू यांच्याविषयी संजय गायकवाड यांच्या प्रतिक्रिया उद्धव ठाकरे राज ठाकरे दोघे बंधू दहा ते पंधरा वर्ष आधी एकत्र आले असते तर महाराष्ट्राचं चित्र वेगळं असतं एकत्र येण्याच्या चर्चेला आता खूप उशीर झालाय उद्धव ठाकरेंनी केलेल्या विचित्र आघाडीमुळे त्यांचा जनाधार संपलेला आहे राज्याची आर्थिक स्थिती कमजोर झाल्याचा आरोप केला जातोय याविषयी प्रतिक्रिया लाडक्या बहिणींमुळे राज्य संकटात आलं आहे हे नाकारता येत नाहीये त्याचा परिणाम कर्मचाऱ्यांचं सर, पगारासह सर, सर्वच बाबतीत झालेला आहे ही चूक जुलै ऑगस्ट पर्यंत भरून निघेल अजून एकाही आमदाराला बजेटचे पैसे मिळाले नाहीत या दोन्ही बंधूंना एकत्र येण्याबाबत जे काही चर्चा चालू आहेत मला वाटतं या गोष्टीला खूप उशीर झालेला आहे ही दोघ जर दहा पंधरा वर्षात एकत्र आले असते तर कदाचित मराठा चित्र वेगळं असतं उद्धव साहेबांनी जो बाळासाहेबांचा विचार सोडून शिवरायाचा विचार सोडून जे काही विचित्र आघाडी त्या ठिकाणी केलेली आहे त्याच्यामुळे आज जनाधार संपलेला आहे आणि त्याच्यामुळे युतीचा काही फायदा होईल असं वाटत नाही राज्यातील आर्थिक स्थिती कमी आहे असा आरोप विरोधात करताय तुम्हाला वाटते आर्थिक स्थिती कमी आहे आर्थिक स्थिती कमी नाहीये पण लाडक्या बहिणीमुळे राज्य संकटात आलेलं हे काही नाकारता येत नाही सव्वा लाख कोटी रुपयाची तोटे ज्याचा परिणाम विकास कामावर झालेला आहे कर्मचाऱ्यांच्या पगारावर झालेला आहे सगळ्याच गोष्टीवर झालेल्या आहे पण ती तूट जुलै ऑगस्ट पर्यंत भरून निघेल शिवसेनेच्या आम्हालाच नाही सगळ्यांनाच या मागच्या अधिवेशनामध्ये एकाही आमदाराला बजेटचे पैसे मिळालेले नाही कुठल्याच योजनेचे मिळाले ला कुठल्याच डिपार्टमेंट मिळाले नाही त्याच्यामुळे लाडक्या बिंडीला पण समाजाचं असल्यामुळे कुठला आमदार काही बोलला नाही की आता एवढं वर्ष संकटात करावं लागेल पण पुढच्या बजेटच्या वेळेला समाधानकारक होईल